अंगणवाडीसेविका मदतनीस बालकांचे हालच हाल, प्रशासनाचेही दुर्लक्ष, अंगणवाडी मोठा बदल. सोळा जून मोठी ब्रेकिंग न्यूज. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल लाईक क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ठाण्यामध्ये सहाशे दोन अंगणवाड्या शौचालयाविना, बालकासह सेविकांचे हाल, प्रशासनाचे दुर्लक्ष. ठाणे लहान बालकाचे शैक्षणिक, सामाजिक आणि आरोग्यदृष्ट्या घडवणारे पहिले टप्पे म्हणजे अंगणवाड्या. मात्र याच अंगणवाड्यामध्ये जिल्हा प्रशासनाच्या एका अहवालानुसार ठाणे जिल्ह्यात सद्यस्थिती कार्यरत असलेल्या एकूण तीन हजार पाचशे अडोतीस अंगणवाड्यापैकी सहाशे दोन अंगणवाड्यामध्ये शौचालय नसल्याचे उघडकीस आले आहे. यामुळे पायाभूत सुविधा नसलेल्याने लहान बालकासह अंगणवाडी सेविकांना देखील अनेक समस्यांना सामोरे जावे लागत आहे. ग्रामीण आणि शहरी भागात एकात्मिक बालविकास सेवा योजनेअंतर्गत सहा वर्ष वयाखालील मुलांचे पोषण आणि आरोग्यस्थिती सुधारणारा करण्यासाठी केंद्र आणि राज्य महिला व बालविकास विविध उपाययोजना राबवित असते. ग्रामीण आणि शहरी भागात या सर्व योजना एकाच ठिकाणाहून राबविण्यासाठी अंगणवाडी उभारण्यात आल्या आहेत. या अंगणवाड्यामध्ये कार्यरत असणाऱ्या सेविका आणि मदतनीस यांच्या माध्यमातून बालकांना शिक्षण देण्याबरोबरच दररोज पोषण आहार वाटप केले जाते. अंगणवाडी उपक्रम बालकांच्या विकासासाठी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावत आहे. या ठिकाणी तीन ते सहा वर्ष वयोगटातील बालक या अंगणवाड्यामध्ये येतात. बालकांना येथे पोषण आहार, प्राथमिक शिक्षण आणि सामाजिक सवलती दिल्या जातात. मात्र शौचालय नसल्यामुळे बालकांना लघवी अथवा शौचालयासाठी उघड्यावर किंवा जवळच्या झाडाझुडपात जावे लागते. पावसाळ्यात चिखल, उन्हाळ्यात उन्हाचा आणि अनेक वेळा धोकादायक परिस्थितीत जावे लागल्याने त्यांचे आरोग्य धोक्यात येते. त्वचारोग, जंतसंसर्ग, पोटाचे विकार यासारख्या समस्यांनी मुलांना सतत त्रास सहन करावा लागतो. विशेषण विशेषतः मुलांना याचा अधिक फटका बसतो. स्वच्छता आणि सुरक्षितता या दोन्ही बाबी कमी पडत असल्यामुळे अनेक पालक आपल्या मुलांना अंगणवाड्यामध्ये पाठवण्यास टाळाटाळ करतात. फक्त बालकच नव्हे तर अंगणवाडीतील सेविका आणि मदतनीस महिलांना देखील शौचालयाच्या अभावामुळे दररोज त्रासदायक परिस्थितीला सामोरे जावे लागते. शौचालयासाठी अंगणवाडीपासून लांब जावे लागते, जे महिला सेविकांसाठी सुरक्षित नसते. काही ठिकाणी शाळा अथवा इतर सरकारी इमारतीच्या शौचालयाचा उपयोग केला जातो, पण किती सुविधा सर्वत्र उपलब्ध नाही.
परिणामी या महिला आपल्या आरोग्याबाबत तडजोड करत असली जबाबदारी पार पाडत आहेत. स्वच्छ भारत अभियान, सर्व शिक्षा अभियान आणि बालविकास प्रकल्प या सर्व योजना कागदावरच दिसतात, परंतु या योजनेचा प्रत्यक्ष परिणाम दिसत नाही. तर अनेक अंगणवाड्या आजही जीर्ण इमारती, मर्यादित जागेत आणि सुविधा शून्य अवस्थेत असून सुरू आहेत. या परिस्थितीमुळे बालकांचे आरोग्य आणि शिक्षण यावर दीर्घकालीन परिणाम होत आहे. शासन आणि प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घेणे गरजेचे आहे. कुठे किती अंगणवाड्या? ठाणे एक हजार त्रेसष्ट, भिवंडी सातशे ऐंशी, शहापूर पाचशे सत्याहत्तर, कल्याण तीनशे नव्याण्णव, उल्हासनगर दोनशे सतरा, अंबरनाथ एकशे नऊ, मुरबाड तीनशे शहाण्णव. एकूण तीन हजार पाचशे अडोतीस अंगणवाड्यामध्ये तीन हजार तीनशे एकतीस सेविका कार्यरत आहेत.